सुरेश धस, सुरेश धस, सुरेश धस साहेब.
मग मला म्हणते, "तेरे पास क्या है?" तर मी म्हणतो, मेरे पास देवेंद्र फडणवीस साहेबाचा आशीर्वाद आहे.
महाराष्ट्राला गेल्या 2 महिन्यापासून झुलवत ठेवणारे, आका एवढा चुकीचा आहे, आकाचा आकाला पकडलं पाहिजे, मुन्नीला पकडलं पाहिजे, सुन्नीला पकडलं पाहिजे, म्हणून महाराष्ट्राचं 2 महिन्यापासून एंटरटेनमेंट करणारे सुरेश धस साहेब काल
होईल. फक्त पोलिसांच्या वरती गुन्हे दाखल करणे हे <clears throat> मला वाटतं संयुक्तिक होणार नाही. त्यांची मला वाटतं बऱ्यापैकी कान उघडणे आता डिपार्टमेंटने केलेली आहे. गुन्हेच दाखल व्हावे असं काही आग्रह धरू नये असं माझं मत आहे. रवी भाऊ, त्याच्या उपर तुम्ही जसं म्हणा, त्याच्या उपर 156(3)चा रस्ता तुम्हाला मोकळा आहे बरं का, त्याचा वापर तुम्ही करू शकता. परंतु संघर्ष न करता त्यांनाही एकदाच जसं काही गोष्टीमध्ये माफ केलं जातं मोकळ्या मनाने, मोठ्या मनाने, तसं काही गोष्टी माफ करावं अशा प्रकारची या ठिकाणी विनंती करतो. आणि जे काही मला वाटतं आता ॲडिशनल साहेब आले, त्यांनी आणि पालकमंत्र्यांनी जाहीर करावं.
सोमनाथ सूर्यवंशीच्या लाँग मार्चमध्ये जाऊन पोलिसांना माफ करण्यासाठी, म्हणजे त्यांच्या आकाला, त्यांच्या आकावरती ज्यावेळेस प्रश्न येतो त्यावेळेस त्यांच्या आकाला वाचवण्यासाठी ते जाऊन त्या लाँग मार्चमध्ये त्या लाँग मार्चचा विषय संपवण्याचा प्रयत्न करत होते किंवा विषय मारून घेऊन जाण्याचा प्रयत्न करत होते. महाराष्ट्रामध्ये दलित पोरांना एक वेगळा न्याय आणि मराठा पोरांना एक वेगळा न्याय करण्याचं हे जे भाजपाच्या डोक्यामधलं सगळ्यात मोठं जे खूळ आहे, त्याच्यावरून मला एकच गोष्ट लक्षात येते, सुरेश धस साहेब महाराष्ट्रासाठी किंवा त्या संतोष देशमुखसाठी काम करत नव्हते. सुरेश धस साहेब फक्त आणि फक्त त्यांच्या आकाला सेफ ठेवण्यासाठी, म्हणजेच महाराष्ट्राचं लक्ष विचलित करण्यासाठी सुरेश धस साहेबांनी आजपर्यंत हे केलेले प्रयत्न आहे. तुम्हाला माहीत असेल, एक गोष्ट असते गावाकडं, म्हैस चोरणारी टोळी. म्हैस चोरणारी टोळी काय करते माहीत आहे का? एक 5 लोकांची टोळी असते, 3-4 लोक म्हैस घेऊन जातात आणि त्या म्हशीच्या गळ्यातली जी घंटी असते ती घंटी एक चप्पळ, चप्पळ म्हणजे लई चालाक असलेल्या चोराकडे देऊन तो त्याच्या विरुद्ध साईडला पळतो आणि तो घंटी वाजवत पळतो. घंटी वाजवत पळाल्यानंतर गाववाल्यांची गैरसमज करण्यासाठी किंवा लक्ष विचलित करण्यासाठी गाववाले सगळे त्या घंटीच्या साईडला पळतात आणि तो चप्पळ चोर निघून जातो आणि म्हैसी घेऊन जातात. त्याच पद्धतीने आज महाराष्ट्राची फसवणूक सुरेश धस साहेबांनी केलेली आहे गेल्या 2 महिन्यापासून. महाराष्ट्रामध्ये एक मोठा क्रांतीचा ज्वाला भडकणार होता EVMच्या विरोधामध्ये. मारकडवाडीमध्ये ज्याप्रमाणे मॉक पोलिंग करण्याचा प्रयत्न केला होता आणि त्याला महाराष्ट्र सरकारने चिरडलं आणि त्या गोष्टीवरचं लक्ष हटवण्यासाठी सुरेश धस साहेबांनी त्या संतोष देशमुखच्या मृत्यूचा सहारा घेतला. संतोष देशमुखच्या मृत्यूवरती हे त्यांच्या टाळूवरती लोणी खाण्याचं काम केलेले आहे.
आता EVMवरचं लक्ष विचलित करण्यासाठी सुरेश धस साहेबांनी केलेला हा तमाशा आहे. शेतकऱ्यांना हमीभाव देण्यासाठी सोयाबीनला आपले मुख्यमंत्री गेल्या 15 वर्षापासून सांगत आहेत, म्हणजे 2013ला सांगितले होते की आम्ही सोयाबीनला 6,500 रुपये भाव देऊ. हेच मुख्यमंत्री जे आपले देवेंद्र भाऊ आहेत त्यांनी चालत दिंडी काढली होती की सोयाबीनला 6,500 रुपये भाव भेटला पाहिजे आणि आज महाराष्ट्रामध्ये 3,500 रुपयेच्या भावाने सोयाबीन विकलं जाते आणि त्या शेतकऱ्यांना सोयाबीनला भाव पाहिजे होता 6,500 रुपये आणि त्याच्यावरचं लक्ष विचलित करण्याचं काम सुरेश धस साहेबांनी संतोष देशमुखच्या मार्फत केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये बेरोजगारीचा भस्मासूर फुटलेला आहे. बेरोजगार पोरांना जॉब पाहिजेत, कामधंदे पाहिजेत, त्या पोरांचं लक्ष विचलित करण्यासाठी सुरेश धस साहेबांनी हा मांडलेला तमाशा होता. महाराष्ट्रामध्ये तासाला 2-4 शेतकरी मरत आहेत आणि त्या शेतकऱ्याचे 4-5 पोरं काम नसल्यामुळं मरत आहेत. ह्या सगळ्याच्या वरचं लक्ष विचलित करण्यासाठी सुरेश धस साहेबांनी हा केलेला स्टंट होता. महाराष्ट्रामध्ये होणारे महिलावरती अत्याचार जे चालू होते त्याच्यावरचं लक्ष विचलित करण्यासाठी आणि त्यांच्या सो कॉल्ड आकाला वाचवण्यासाठी सुरेश धस साहेबांनी हा केलेला सपशेल स्टंट होता. आज Santosh Deshmukh यांना गेल्या 2 महिन्यापासून न्याय का भेटणार, त्यांच्या जे मारेकरी आहेत त्यांना सजा का भेटणार, वाल्मिक कराडवरती गुन्हा का दाखल होईना, आता तो जो एक बाहेर असलेला मारेकरी अजून का भेटणार. कालच तो मंत्र्याचा पोरगा कुठंतरी किडनॅप आहे म्हणून महाराष्ट्रामध्ये खबर उडत होती आणि त्या मंत्र्याचा पोरगा चार्टर्ड प्लेननं बँकॉकला चालला होता आणि त्याचं विमान चेन्नईमध्ये उतरून त्याला परत आणलं जातं. मंत्र्याच्या पोराला 2 तासामध्ये त्याची तपास लावलं जातं, तोही चार्टर्ड प्लेनमधून वरून चालला होता. मग तुम्हाला साधं तुमच्या गल्लीबोळामधून फिरणारे तुमचे संतोष देशमुखचे मारेकरी सापडत नाहीत का? का त्या पोरीची उगाचच तुम्ही प्रत्येक वेळेस त्या पोरीच्या जखमेवरती मीठ चोळत आहात? त्या पोरीला, संतोष देशमुखच्या मुलीच्या जखमावरती मीठ चोळण्याचं काम ह्या सुरेश धस साहेबांनी केलेलं आहे. त्या मुलीला त्यांच्या वडिलाला मारलेला आहे, अक्षरशः ज्या पद्धतीनं मारलेलं आहे त्या पद्धतीनं ती विसरण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तर तुम्ही प्रत्येक वेळेस तिच्या बापाच्या टाळूवरचं लोणी खावण्याचं काम तुम्ही केलेलं आहे आणि त्यांचा कायमचं दुःख उधळत राहिलात आणि तुमच्या आकाला वाचवण्याचा सपशेल प्रयत्न करत राहिलात. मग सुरेश धस साहेब, तुम्ही ह्याच्यामधून मिळवलं काय? तुम्ही वाटलंच होतं हे गटारीतलं फूल बागेत कसं काय उगवलं, तुम्ही समजलं असाल. हे सुरेश धस साहेब त्या बीडमध्ये राहून त्या धनंजय मुंडेच्या विरोधामध्ये किंवा पंकजा मुंडेच्या विरोधामध्ये तोंड उघडणं शक्यच नव्हतं. याच्यामध्ये सपशेल राजकारण चालू आहे. फक्त आणि फक्त धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडेचं डिमोटिवेट करणं आणि तिथं भाजपाच्या नवीन लोकांसाठी जागा तयार करणं. राजकारणाची जमीन तयार करण्यासाठी सुरेश धस आणि त्यांच्या आकाला वाचवण्यासाठी केले गेलेला 2 महिन्याचा स्टंट आहे.
आज देवेंद्र फडणवीसला मानलं पाहिजे, महाराष्ट्राला येड्यात कसं काढायचं. देवेंद्र फडणवीस यांना चांगलं माहीत आहे, त्यांनी शेतकऱ्याला 2013मध्ये आश्वासन दिलेलं होतं. त्यांनी प्रत्येक महिन्यामध्ये प्रत्येक एक एक आश्वासन देतात, पण ते कुठलंच निभवत नाहीत आणि त्याच्या काउंटर करण्यासाठी त्याला काही ना काही स्टंटबाजी कायमची चालू असते. आता तुम्हाला 5 वर्षामध्ये अजून भरपूर स्टंट बघायला भेटतील. आता सुरेश धस साहेब ज्या पद्धतीनं जातीभेद केले त्याच्यावरून समजून येतं तुम्ही कुठल्या जातीचे आहात, त्याच्याशी काहीच देणं घेणं नाही, पण भाजपमधल्या लोकांच्या रक्तामध्ये बैमानी आहे आणि ते स्पष्ट दिसून आलेलं आहे. तुम्हाला दलिताचं पोरगं ज्यावेळेस मरतं त्याला मारलं जातं, तुमच्याच सरकारमध्ये मारलं जातं, तुमच्याच सरकारचे जे तुमचे आका आहेत ते तुमचे गृहमंत्री आहेत, गृहमंत्री त्या पोलिसावरती कारवाई करू शकत नाहीत गेले 2-3 महिने झालं, आणि त्या Santosh Deshmukhच्या मारेकऱ्यांना पकडू शकत नाहीत. मग का तुम्ही उगाचच महाराष्ट्राचं मनोरंजन करण्यामध्ये आणि महाराष्ट्राला फसवण्याचं काम करत होता? तुमच्यावरती काहीतरी जिम्मेदारी होती, तुम्हाला त्या लोकांनी निवडून दिलेलं आहे, तर त्या लोकांना फसवण्यासाठी तुम्ही हे सगळं करत होता. अरे किती 5-6 वेळा तुम्ही सांगितलं ना, 4-5 वेळा काहीतरी तुम्ही आमदार निवडून आलेले आहेत, अजून किती लाचारीपत करणार? काहीतरी स्वाभिमानाच्या गोष्टी ठेवत चला. आज महाराष्ट्र तुमच्याकडे एक अशा महाराष्ट्रातले लोकच खूप भोळे आहेत, त्यांच्यासाठी कोणीतरी काहीतरी बोलतंय असं त्यांना वाटलं तर पूर्ण विश्वास त्यांच्यावरती टाकतो. त्या मनोज जरांगे पाटलाचं आंदोलन चिरडण्याचं सुद्धा काम सुरेश धस साहेबांनीच केलेलं आहे. मराठा आरक्षणाला कमजोर करण्यासाठी आणि मनोज जरांगे पाटलांचं जे वर्चस्व चालू होतं त्याला कमी करण्यासाठी सुरेश धस साहेबांना पुढं आणलेलं होतं आणि महाराष्ट्र त्या सुरेश धस साहेबावरती आंधळं विश्वास टाकला आणि 2 महिने तुमचं हे तमाशा बघत राहिला आणि तुम्ही अक्षरशः महाराष्ट्राची सपशेल फसवणूक करत राहिलात. सरकार जाणार, सरकार तुम्हीही कधी ना कधी पडणार, तुमचा इतिहास लिहिला जाणार आणि त्या इतिहासामध्ये तुम्ही महाराष्ट्राची फसवणूक करणाऱ्या आमदारामध्ये होतात हे तुमच्या माती लिहिलं जाणार आहे सुरेश धस साहेब. आणि तुम्ही त्या बीडमधून येता जिथं गरिबी आणि बेरोजगारी म्हणजे दररोजच्या दररोज गरिबी आणि बेरोजगारीमुळं लोकं मरतात, तिथं कामगारांचा जिल्हा म्हणून तो जिल्हा मानला जातो आणि त्या जिल्ह्यामधल्या लोकांची फसवणूक तुम्ही करताय. काय मिळवलात काय तुम्ही? मंत्रिपद भेटलं असतं तेही, किंवा मंत्रिपद भेटली पुढं चालून तुम्हाला, पण महाराष्ट्र तुम्हाला परत एकदा चांगलं लक्षात ठेवेल. देवेंद्र भाऊ खूप हुशार आहेत, ते 5 वर्ष तुमच्या सहाय्याने किंवा आणि 2-4 असे नमुने घेऊन येतील. अजून 2-4 नमुने आहेत पण तिकडं सिंधुदुर्गमध्ये आहेत, महाराष्ट्रामध्ये बरेच नमुने कार्टे आहेत जे तुम्हाला हिंदू मुस्लीममध्ये लढवतील, SC STमध्ये लढवतील, OBCमध्ये लढवतील, दलितांच्या पोरांना न्याय भेटणार नाही. ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या अजेंड्यामध्ये आहेत.
आणि त्याचे पाईक आपले बहुजन आमदार खासदार त्यांचं वावडं डोक्यावरती आणि खांद्यावरती वाहत आहेत. तुम्ही तुमच्या समाजाचं आणि तुमच्या महाराष्ट्राचं चुकीच्या आणि सत्तेच्या लालचेपोटी किंवा तुमच्या वैयक्तिक आयुष्याच्या स्वार्थापोटी तुम्ही पूर्ण समाजाचं आणि पूर्ण महाराष्ट्राचं विश्वासघात करत आहात, हे कधीतरी समजून घ्या आणि लोकांना समजून घेण्याची खूप गरज आहे. भाजपमधला एकही नेता जनसामान्याच्या कामासाठी काम करणार नाही, फक्त आणि फक्त ते त्यांच्या अजेंड्यावरती काम करतात. तुम्हाला सुरेश धस साहेबांहून समजून आला असेल, फक्त आणि फक्त ते त्यांच्या आकाला वाचवण्यासाठी ते करत होते. त्यांना मराठा समाजाशीही काही देणं घेणं नाही, त्यांना Santosh Deshmukh सोबतही काही घेणं नाही, त्यांना ते Somanath suryvanshi सोबतसुद्धा काहीही देणं घेणं नाही. फक्त आणि फक्त ते लॉंग मार्च चिरडणं, तो विषय मारून घेऊन जाण्यासाठी, त्या लॉंग मार्चला संपवण्यासाठी सुरेश धस साहेबांनी तो केलेला स्टंट होता. तुम्हाला त्या लॉंग मार्चमध्ये बोलवलं कोण होतं? तुम्ही तिथे गेला का होता? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि दलितांचं फक्त ते हिरव्या निळ्या शाली घालून तुम्ही त्यांचे सहकारी किंवा त्यांचे वेल विशर्स नाही होऊ शकत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि दलितांच्या लोकांना मदत करण्यासाठी त्यांच्या व्यथा समजून घेता आल्या पाहिजेत, त्यांच्यामध्ये मिसळता आलं पाहिजे आणि त्यांच्यासाठी काम करण्याची जी तयारी असते ती खूप आतमधून पाहिजे आणि भाजपमध्ये असल्यानंतर अजिबात येत नाही. आणि सोमनाथ सूर्यवंशीचं तर ठीक आहे, तुम्ही त्या Santosh Deshmukhच्या टाळूवरचं लोणी खाणं बंद करा साहेब, त्या पोरीच्या जखमेवरती मीठ चोळणं बंद करा, त्या पोरीला शांत समाधानानं राहू द्या, त्या पोरीला न्याय भेटला तर भेटला, नसेल तर भेटणारसुद्धा नाही. पण तुम्ही दररोज उठून त्या Santosh Deshmukhच्या नावानं उगाच स्वतःची मार्केटिंग, PR आणि महाराष्ट्रामध्ये स्वतःची वाहवाही करून तुमच्या आकाला वाचवण्याचा अजिबात प्रयत्न करू नका. धन्यवाद.